नमस्कार रसिक हो, KALAAVAIBHAVच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी शिल्पा रवी तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. वारीच्या महापर्वाची खूप उत्साहात सुरुवात झाली आहे. सगळीकडे जणू विठ्ठलमय वातावरण आहे आणि अशाच ह्या पावन पर्वामध्ये काल आपण सादर केलेला अभंग विठूचे ह्या सदरातील पहिला भाग हा तुम्ही ऐकला असेल अशी आम्ही आशा करतो. त्याच सदरातला दुसरा भाग हा आज आम्ही आपल्यासमोर सादर करत आहोत. हे दोन्ही भाग तुम्हाला आवडतील अशी आम्हाला खात्री आहे. तर रसिक हो, चला तर मग आजच्या ह्या भागाची आपण सुरुवात करूया. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.
ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. त्या भगवंताने दाखवलेल्या मार्गावरून चालायचं, गरजेपुरतं जमवायचं, तहानलेल्याची तहान भागवायची आणि भुकेल्या माणसाला अन्न द्यायचं. षड्रिपूंना आयुष्यात स्थान द्यायचं नाही. सर्व जणांच्या कल्याणासाठी प्रार्थना करायची आणि मुखी अखंड परमेश्वराचं नाव घ्यायचं. धर्मपूर्वक गृहस्थाश्रमाचं पालन करायचं, पण त्यातही भगवंत भक्तीचा मार्ग चोखाळायचा. असं ह्या वारकऱ्यांचं भक्तिमय जीवन असतं. ह्या कलियुगातला भगवंतापर्यंतचा पोहोचण्याचा हा सोपा मार्ग. बहिणाबाईंनी आपल्या एका अभंगात म्हटलंच आहे, ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासे कळस. असं म्हणतात की श्री ज्ञानदेवांनी वारकरी संप्रदायाचा तात्विक पाया घातला. एकनाथ महाराजांनी भागवत धर्म मंदिराला भक्कम आधार दिला आणि श्री तुकाराम महाराज हे त्या मंदिराचे कळस ठरले. अखंड नामस्मरण आणि वर्षातून एकदा तरी वारी करणं ही वारकऱ्याची मुख्य साधना. ही पंढरीची वारी वारकऱ्यांना आपल्या आईला भेटल्याचा आनंद देते. जसं एका सासूरवाशिणीसाठी तिचं माहेर असतं तिच्या हक्काच्या प्रेमाच्या माणसांचं घर, तसंच हे पंढरपूर. वारकरी म्हणूनच तर म्हणतात, माझे माहेर पंढरी.
हाच सुरेख अभंग ऐकणार आहोत आपण आपल्या माधव सरांच्या आवाजामध्ये. चला तर रसिक हो, ऐकूया.
माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी. माझे माहेर पंढरी, आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी. माझे माहेर पंढरी, आहे भीवरेच्या तीरी. बाप आणि आई, बाप आणि आई, माझी विठ्ठल रखुमाई, माझी विठ्ठल रखुमाई, माझी विठ्ठल रखुमाई. माझे माहेर पंढरी, आहे भीवरेच्या तीरी. माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी. माझे माहेर पंढरी, आहे भीवरेच्या तीरी. पुंडलिक आहे बंधू, पुंडलिक आहे बंधू, त्याची ख्याती काय सांगू, त्याची ख्याती काय सांगू, त्याची ख्याती काय सांगू, त्याची ख्याती काय सांगू. हा माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी. माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी.
मंडळी, मान्य आहे ना की ईश्वर चराचरात आहे, आपल्या सभोवताली आहे. आईचं अस्तित्व सुद्धा आपल्या प्रत्येक श्वासात असतंच ना. पण तरीही आई समोर दिसली की मागचा पुढचा कुठलाही विचार न करता मूल धाव घेतच की तिच्याकडे. तसंच ही पंढरीची माऊली आपल्या लेकरांना साथ घालते आणि मग क्षणाचाही विचार न करता ही लेकरं निघतात आपल्या आईला भेटायला, डोळे भरून ते साजीर रूप पाहायला. आईच ती, तिच्या ठाई कुठे आलाय भेदभाव? त्या वारीतली ती सारी तिची लेकरं, गरीब श्रीमंत नाही, जात पात नाही, ते सारे असतात फक्त वारकरी. मुखी विठ्ठल नामाचा जप, पाऊले चालत असतात हो, पण मन ते मात्र केव्हाच त्या माऊलीच्या चरणाशी पोहोचलेलं असतं. त्या भगवंताशी, त्या महान शक्तीशी ते केव्हाच एकरूप झालेलं असतं.
विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जग, माऊली मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची. काय तुझी माया सांगू श्रीरंगा, काय तुझी माया सांगू श्रीरंगा, संसाराची पंढरी तू दिली पांडुरंगा, डोळ्यातून वाये माय चंद्रभागा, डोळ्यातून वाये माय चंद्रभागा, अमृताची गोडी आज आली या भंगा, विठ्ठला पांडुरंगा, अभंगाला जोड टाळची पळ्यांची, अभंगाला जोड टाळची पळ्यांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. लेकरांची सेवा केली सतुआई, लेकरांची सेवा केली सतुआई, कसा पांग फेडू कसा हो उतराई, तुझ्या उपकारा जगी तोड नाही, तुझ्या उपकारा जगी तोड नाही. ओवाळीन जीव माझा सावळे विठाई, विठ्ठला माय बापा, जन्मभरी पूजा तुझ्या पाऊलांची, जन्मभरी पूजा तुझ्या पाऊलांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू, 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 विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
तर मंडळी, असा हा सुरेख अभंग ऐकताना माधव सरांच्या अतिशय गोड अशा आवाजाने आणि आपल्या विठुरायाच्या नामस्मरणामध्ये तल्लीन होऊन गेल्यामुळे आजचा वेळ कसा संपला ते कळलंच नाही ना. तर आपल्या ह्या दोन भागांच्या शृंखलेचा आजचा हा दुसरा भाग आम्ही इथे समाप्त करत आहोत. हे दोन्ही भाग तुम्हाला आवडतील अशी अपेक्षा करत आणि आमच्या ह्या KALAAVAIBHAV यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब कराल ही आशा बाळगून आजचा हा भाग आम्ही संपवतो. आपण पुन्हा भेटणारच आहोत, कारण जरी ही शृंखला संपली असेल तरी आपला वारीचा ह्या महापर्वाचा सोहळा, हा उत्सव हा कलावैभववर असाच चालू राहणार आहे. तेव्हा ह्या चॅनलला भेट द्यायला विसरू नका. तोपर्यंत आनंदी रहा, हसत रहा, काळजी घ्या. नमस्कार.